मित्रांनो नमस्कार. गेल्या 3 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला कोणतं मंत्रिमंडळ मिळणार यावरती शिक्कामोर्तब होत असतानाच त्याला खूप मोठा उशीर लागला आणि आता महत्वाची बातमी येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं, एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खाते, अजित पवारांकडे अर्थ खाते, तर वेगवेगळ्या मंत्र्यांकडे कोणती असणार महत्वाचे खाते बघूया सविस्तर महत्वाचा मेसेज. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये चंद्रशेखर बावनकुळे, हसन मुश्रीफ, उदय सामंत, चंद्रकांत पाटील, नरहरी झिरवाळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. ते सध्या कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांना कोणती पदवी मिळणार हे देखील आता जाहीर होत आहे. शंभूराज देसाई, राधाकृष्ण विखे पाटील, गुलाबराव पाटील, धनंजय मुंडे आणि गिरीश महाजन यांची देखील कॅबिनेट पदी आता वर्णी लागली. त्यांची देखील मंत्रिपद कोणती आहेत त्याचा आपण आढावा घेणार आहोत. त्यानंतर संजय राठोड, आशिष शेलार, आदिती तटकरे या तिघांनाही मंत्रिपद आता नुकतीच जाहीर झाले आहेत. त्यांचे खातेही आता वाटप झालेले आहे. त्यानंतर दादा भुसे, पंकजा मुंडे, प्रताप सरनाईक, इंद्रनील नाईक, संजय शिरसाट, अतुल सावे, भरत गोगावले, मंगलप्रभात लोढा, माणिकराव कोकाटे, प्रकाश आबिटकर हे 10 नेते, या 10 नेत्यांना देखील कॅबिनेट पदाची लॉटरी लागली आहे. त्यांच्याकडे कोणती खाती ते देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, त्यानंतर जयकुमार गोरे, आशिष जयस्वाल आणि नितेश राणे यांना देखील कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागल्याचं समजत आहे. त्यानंतर योगेश कदम, शिवेंद्रराजे भोसले, बाबासाहेब पाटील, जयकुमार रावल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर, मकरंद जाधव पाटील, माधुरी मिसाळ, अशोक उईके, आकाश फुंडकर हे जवळजवळ भाजपचे सर्व नवीन चेहरे. यापैकी काही लोकांना राज्य मंत्रिमंडळाची गाठ लागली. त्यांना कोणती पदं आहेत याचा देखील आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. दत्तात्रय भरणे, संजय सावकारे आणि गणेश नाईक या देखील नावांची यामध्ये आता भर पडते. त्यामध्ये आपण जर पाहिलं, शिंदे गटाकडे नगरविकास खाते, सार्वजनिक बांधकाम खाते, त्यानंतर शिक्षण खाते, पर्यावरण खाते हे सगळी खाती शिंदे गटाकडे. अर्थ खाते, उत्पादन शुल्क खाते हे राहणार अजितदादांकडे आणि उरलेली सगळी महत्वाची खाती देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राहणार. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनीच या मंत्रिमंडळावरती छाप टाकली. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? फडणवीस यांनी शिंदेसह पवारांचा गेम केलाय का? आपल्याला काय वाटतं? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.